माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत अजितदादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा, अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे. तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही, त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या, अशी आम्ही मागणी अजितदादांना यावेळी केली. त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय, मला मंगळवारपर्यंत वेळ द्या, काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे, असंही त्यांनी त्यावेळेस शब्द वापरलेला आहे.
समाधानी आहात?
त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबू. जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला नमूद करतो.
राजीनामा होईल असं तुम्हाला वाटतं का?
तुम्ही म्हटले होते की मीडिया समोर चर्चा करा, चर्चा झाली का?
राजीनामा होईल तुम्हाला असं वाटतं का मंगळवारपर्यंत?
पवारांसोबत जी बैठक झाली, अजित पवारांसोबत जी बैठक झाली, त्यात समाधानी आहात का?
माध्यमांसमोर चर्चा, माध्यमांसमोर चर्चा, हा
नाही, आता एक लक्षात घ्या, मी एक आंदोलन करता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून 2 दिवसाचा त्यांनी मला वेळ मागितलेला आहे. 2 दिवस वेळ देणं ही माझी एक आंदोलनकर्ता म्हणून नैतिक जबाबदारी आहे. 2 दिवसाचा वेळ मी त्यांना दिलाय. 2 दिवसात माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला, त्यांना त्या पदावरून नाही हटवलं तर मग छावा संघटना महाराष्ट्रातले शेतकरी
ऑन कॅमेरा चर्चा करणार होता तुम्ही, ऑन कॅमेरा चर्चा झाली का किंवा बंद दाराआड चर्चा झाली?
अजित
ऑन कॅमेरा चर्चा झाली. त्यांचे शासकीय कॅमेरे होते, त्यांनी ते आम्हाला फुटेज देतो म्हणून असं सांगितलंय. ते आम्हाला फुटेज आले की आम्ही मीडियाला देऊ.
बैठकीबाबत ब्रीफ करा.
नाही, परंतु काय नाही, परंतु मला एक सांगा, तुम्ही घरी परत निघाला होता, अजित पवार भेटणार नाही पुन्हा.
काम करणारे कार्यकर्ते आहोत. आमच्या बापाच्या नावावर 3 एकरचा सातबारा आहे. ज्या पोरांनी माझ्यासोबत मार खाल्लाय त्यांच्या त्यांच्या बापाच्या नावावर 3 एकरचा सातबारा आहे, एक लक्षात घ्या. आम्ही अतिशय घरावर तुळशी पात्र ठेवून ह्या शेतकऱ्यांसाठी काम करतोय, समाजासाठी काम करतोय. आम्हाला कुठल्या राज्यातल्या लोकांनी डाग नाही लावला पाहिजे, आमच्यावर कुठली शंका निर्माण नाही झाली पाहिजे, ही भावना त्या पाठीमागची. आम्हाला काही मीडियाला मध्ये घेऊन जाऊन हिरो व्हायचं नाही. फक्त एवढंच झालं पाहिजे की मीडियाच्या समोर झालं पाहिजे, का तर राज्याला कळालं पाहिजे की अजितदादा पवार आणि या पोरांच्या समोर चर्चा झालेली आहे.
पण ते झालं नाही ना.
परंतु त्यांचा काही प्रोटोकॉल आहे मला माहित नाही, शासकीय प्रोटोकॉल. या ठिकाणच्या डिपार्टमेंटनं सांगितलं की आमच्याकडे जे कॅमेरे आहेत मधले त्यांचे शासकीय, त्यांचे कॅमेऱ्यातले जे काही फुटेज असेल ते आम्ही मीडियाला देऊ.
ब्रीफ करा, चर्चा काय झाली, काय प्रश्न मांडले, 10 काय बोलले, काय झालं?
ब्रीफ चर्चा काय झाली? 10 जणांचं शिष्टमंडळ, 10 जणांचं, थांब थांब, 10 जणांचं शिष्टमंडळ गेलं होतं, त्यामध्ये तुमचा एक कार्यकर्ता होता जो त्या दिवशी तुमच्या सोबत होता. ब्रीफ बैठकीत काय झालं, तुम्ही सुरुवात कशी केली किंवा दादांनी काय तुम्हाला घेतलं?
दादांना मी गेल्या गेल्या सांगितलं की दादा, तुमच्या लोकांनी आम्हाला का मारलंय, याचं मला उत्तर पाहिजे, कारण मी अजित दादांकडे आलोय तेवढ्यासाठी की मला का मारले, हे आमचं काय चुकलं हे सांगा.
हा.
कृषी मंत्र्याच्या विरोधात निवेदन दिलं, कृषी मंत्र्याला पदावून काढा म्हणणं हे आमचं चुकतंय का शेतकऱ्यांच्या पोरांचं? हा प्रश्न विचारला. तटकरेंना निवेदन दिलं, त्या प्रदेशाध्यक्षाच्या समोर निवेदन दिल्याच्या नंतर तुमचा युवकचा प्रदेशाध्यक्ष येऊन आम्हाला मारतो. त्यावेळेस दादांनी अतिशय संवेदनशील भाषेत आम्हाला सांगितलं की हे प्रकार घडलेला तो चुकीचा आहे, त्याला मी तात्काळ पक्षातून काढून टाकले आणि दुसरंही सांगितलंय की इथून पुढे त्या व्यक्तीला त्या पक्षामध्ये मी स्थान देणार नाही.